कशा आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपासाच्या राजगिऱ्याच्या वड्या. त्यासाठी एक वाटी राजगिरा आणि एक वाटी गूळ, आपलं एवढंच साहित्य, एवढ्या साहित्यातच आपण करणार आहे. तर आता आपण करू सुरुवात. आपली आता कढई गरम झाली आणि आपण एक कपडा घेतलाय, कॉटनच्या कपड्याने त्याच्यात टाकला राजगिरा की असं असं हलवायचं, म्हणजे त्या लाया अशा फुलाच्या, त्या उलथाने आणि चमच्याने हलवायचे नाही. आपण आता थोड कढई तापली, थोडा थोडा टाकायचा राजगिरा, एक एक चमचा. थोडासा अगोदर आपण थोडासा भाजून घेऊ, बघू छान होत्यात का. आता कशा फुलायला लागल्यात ह्या, अशा अशा हलायच्या कपड्याने. हे आपण किती छान लाया झाल्या आता. असं हलवायचं. काय होतं, कपड्याने हलवलं ना त्याला फुलायला मदत होती. असे हलवायचे, असे असे हलवायचे. बघा कसे लगेच तयार तयार व्हायला सुरुवात होती लाह्या. आपल्या इकडच्या ज्या लाह्या आपलं लाडू असतात त्याच्यापेक्षा हे राजगिऱ्याच्या लाह्या फुललेल्या असतात. बघा किती छान लाह्या झाल्या नाही का. त्याला आपला राजगिऱ्याच्या लाह्या तयार करून झाल्या आता. आता आपण गूळ तयार करू. त्याच्यात आपण गूळ टाकू, थोडंसं तेल टाकू त्याच्यात. आपण तूप टाकू शकतो, पण थोडंसं तेल टाकायचं, वडीला चमक येते मग. आता ह्याला चांगलं वितळून द्यायचं. लांब लांब धर. आता ह्या आपल्या लाह्या आपण आता आल्यात आल्यात घेऊ. खाली जर थोडा राजगिरा राहते ना असा, ते काढून घेऊ, तोपर्यंत आपला गूळ वितळते. हे आपण लाह्या घोळून व्यवस्थित करून घेतल्या. आता त्याच्यात किंवा असं बुडाचं थोडं राहिलेलं आहे, ते होत नाहीत लाह्या, ते काढून घेतलं म्हणजे कचकच लागत नाही. गूळ आता हे ह्याला चाचणी येऊ द्यायची, म्हणजे काय होतं, चाचणी आली ना मग वडी पडती, नाही तर मग वडी तुटती. हे अशी गच्च येऊ द्यायची चाचणी. हे आली आता, ही झाले कडक झाले, हे गोल झाले ना, ते आपली झाले समजायचे गोल. तर आपण टाकून देऊ याच्यात लाह्या, याच्यात आपण टाकून देऊ लाह्या.
हे आपण चांगले मिक्स करून घेऊ. त्याचे आपल्याला लाडू पण पाडता येते, पण वड्या सोप्या. आपण याच्यात खोबरं टाकू शकतो, शेंगदाणे टाकू शकतो. गॅस बंद करू आपण आता. आपण याच्यात थापून घेऊ. आपल्या हाताला चटकी बसू नये म्हणून आपण ग्लासच्या साहाय्याने असं थापून घेऊ, कारण गूळ गरम असतो, पटकन हाताला चिकटले जातो. हाताला चिकटलं की मग हाताचं सालच निघायचं काम आहे. त्याच्यामुळं आपण हाताने थापायच्या नाही कधी पण, असं वाटीने असं ग्लास असं म्हणजे कशाच तरी साहाय्याने असे करून घ्यायचे. आता आपल्या ह्या झाल्यात, पण असं साफ करून घेऊ आता याला व्यवस्थित. मग त्याच्या वड्यात थोडं थंड झालं की त्याच्या आपण वड्या पाडून घेऊ. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. चला आपण आता थोडं नॉर्मल झालं, जास्त थंड झाल्यावर बी पाडायचे नाहीत, कारण जे जास्त थंड झालं ना मग तुटत्यात, वाकड्या तिकड्यात हे होत्यात, वड्या व्यवस्थित येत नाही. त्याच्यानं थोडंसं असं थोडं गरम असतानाच वड्या पाडायच्या. बाकी आपण अशा सगळ्या वड्या आपल्या सगळ्या वड्या पाडून झाल्या. आता आपण बघ कशा झाल्यात वड्या मस्त. आपण आता सर्व करू. चला आपल्या वड्या तयार झाल्या. चला तर मग किचन आईच्या मधली राजगिऱ्याच्या वड्या तयार झाल्या. अशा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.